केंद्रातील आणि राज्यातील सत्तेत सहभागी असलेल्या महायुतीचे सर्व घटक पक्ष एका विचाराने काम करत आहेत. येत्या काळात होणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन बूथ स्तरावर महायुती अधिक मजबूत व्हावी यासाठी जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा 14 जानेवारी 2024 रविवार रोजी लातूर येथे महामेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे वारे चालू आहेत. देशामधील नेतृत्वाने अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामधील महायुती सरकारने सुद्धा महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी 45 प्लसचा नारा महाराष्ट्रातून दिलेला आहे आणि त्याची तयारी म्हणून 14 जानेवारीला सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये महायुतीचे महामेळावा घेण्याचं नियोजन ठरलेलं आहे आणि त्याच्या तयारीसाठी म्हणून ही आजची आमची बैठक आणि पत्रकार परिषद.
येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असणार आहे?
हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असेल हा सर्वस्वी अधिकार आमच्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेतृत्वाला आहे. आमचे राज्यातील नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, हे तिघंजण मिळून जो उमेदवार आम्हाला देतील तो उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल.